नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत, आपल्या ऑगस्ट महिन्याची पेन्शन त्यांना आलेलीच आहे. सप्टेंबर महिन्याची पेन्शन कधी मिळणार याच्या प्रतीक्षेत सर्व लाभार्थी आहेत. तर साधारणतः जी मान्यता द्यावी लागते तर ती मान्यता देणारा जी आर यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आला. आपण या संदर्भात व्हिडिओ दिलाच होता. त्यामुळे अपेक्षित धरूया की सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाच तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थी, दिव्यांग लाभार्थी असतील, त्यानंतर वृद्धापकाळ पेन्शन लाभार्थी असतील आणि त्यानंतर निराधार असतील, तर अशा सर्वांना हा जो पंधराशे रुपयांचा लाभ म्हणजेच पंधराशे रुपयांची पेन्शन त्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळणार आहे. हीच आताची महत्त्वाची अपडेट आहे. वाढीव पेन्शन आणि थकीत पेन्शन संदर्भात सध्या महत्त्वाची माहिती म्हणजेच वाढीव पेन्शन संदर्भात जो शासकीय मान्यता देणारा जी आर आहे अजून प्रसिद्ध झालेला नाही. मंत्र्यांनी जरी घोषणा केलेली असेल की दिव्यांगांना आम्ही पेन्शन वाढ देतोय, परंतु ती पेन्शन वाढ अंमलबजावणी म्हणजेच लागू करण्यासंदर्भातला जी आर अद्याप आलेला नाही आहे. अपेक्षित धरूया की ऑक्टोबरच्या आसपास म्हणजे सप्टेंबर महिन्याचं जाणारच आहे, ऑक्टोबर महिन्याची पेन्शन आहे तर ती पेन्शन वाढीव येण्याची शक्यता आहे. आणि याचबरोबर इतर जे निराधार बांधव आहेत तर यांच्यासाठी देखील निर्णय होऊ शकतो. ही आत्ताची महत्त्वाची बातमी आहे. आणि याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत ज्यांचं थकीत अनुदान राहिलेलं आहे तर या संदर्भात अनेक व्हिडिओज येत असतील, परंतु शासनामार्फत तशी अजून कोणतीच जी आरच्या माध्यमातून तयारी दाखवण्यात आलेली नाही. संबंधित अधिकारी माहिती एवढीच देत आहेत की जो निधी द्यावा लागतो तर हा निधी वितरणासंदर्भातली तयारी सुरू आहे. पण तयारी कसली करायची, कारण का जे अनुदान ज्यावेळी एकत्रित आलं होतं ते लाभार्थ्यांना दिलं नसेल तर ते अनुदान तसंच राहायला पाहिजे होतं, परंतु तयारी सुरू आहे अशा प्रकारची कारणं दिली जात आहेत, पण यामध्ये तथ्यता नाही आहे. तर जे थकीत अनुदान आहे ते लवकरात लवकर लाभार्थ्यांना देणं गरजेचं आहे, कारण का त्यांच्या हक्काचा जो लाभ आहे तो त्यांना मिळावा हीच आपली अपेक्षा आहे. परंतु शासनामार्फत हा जो निधी आहे तो वितरित करण्यासंदर्भातला जी आर आहे, शासन निर्णय आहे तो अद्याप प्रसिद्ध केला जात नाही. त्यामुळे मिळालेली माहिती, त्यामुळे आम्ही जी माहिती घेतली आहे तर याच्यानुसार साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये पंधराशे रुपयेच येणार आहे. थकीत अनु अनुदानासंदर्भात चर्चा नाही आहे. या संदर्भात माहिती मिळताच खात्रीशीर माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. तर अशा प्रकारे आत्ताचीही महत्त्वाची अपडेट सर्व लाभार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.